नमस्कार. आज अ, टाकळी मियामध्ये आपण आलेलो आहोत अनिल सोनावणे आणि अ, भारती सोनावणे यांच्या घरी. आपण ह्यांच्या घरी वास्तुव्हिझीट केलेली होती. अगोदर खूप समस्या होत्या यांना आणि अ, आता बऱ्याच प्रमाणामध्ये त्या सॉल्व्ह झालेल्या आहेत आणि त्यांचा आपण positive फीडबॅक घेण्यासाठी इथे आलेलो आहोत.
चालेल, नमस्कार.
तर अ, नमस्कार.
हां.
अ, सांगा तुमचा अनुभव.
अ, सगळ्यात सुरुवातीला मला असं वाटलं, तुम्ही म्हणजे असं आल्याबरोबरच positive झाल्यासारखंच वाटलं मला आल्याबरोबरच. जेव्हा तुम्ही घरात आले तेव्हा तुम्ही सांगितलं मला, आधी मिठाने फरशी वगैरे पुसून घ्या, त्याच्यानंतर अ, भात वगैरे करून ठेवा. मग अ, हे तर मला आधी माहितीच होतं, पण तरी पण मग मी करायला सुरुवात केली. दुसरी गोष्ट म्हणजे किचनमध्ये गेल्यानंतर तुम्ही सांगितलं आग्नेयाला शेगडी ठेवा. तिथपासून मग मी सुरुवात अ, तीच सुरुवात केली. पाण्याचा माठ वगैरे तो तर होतच ईशान्येला. परत अ, तुम्ही सांगितलं का अ, घड्याळ उत्तरेला लावा, मग मी ते पण उत्तरेला लावलं. त्याच्यानंतर अ, बाकीचं हां, कॅलेंडर वगैरे ते पण लावलं आणि यातूनच मला मग आणखीन अ, आणि घरातले सगळे.